मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषार. मराठी मातीची तोच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
ज्या ट्रेनने आलो त्या ट्रेनची कोणालाही माहिती नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातून सर्व कार्यकर्ते, नागरिक, बंधू आणि भगिनी त्या ठिकाणी आले भेटायला, आशीर्वाद द्यायला. त्याबद्दल मी सर्वांचा सर्वात अगोदर आभारी आहे. आणि आदरणीय पवारसाहेब यांना भेटून निघाल्यावर साहेबांनी जो ग्रीन सिग्नल दिलेला आहे त्या ग्रीन सिग्नलनुसार उद्याच्या दिवशी सर्व नावं डिक्लेअर होतीलच. उद्याच्या दिवशी नावं डिक्लेअर झाल्यानंतर परवा सकाळी सहा वाजेपासून आपला दौरा सुरू होईल. ही रावेर लोकसभा सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब या गटाला सुटलेली आहे आणि त्याला सोबत आपली युती शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट, काँग्रेस व कोणती पार्टी, वंचित, वंचितचे बी आपल्याला मदत राहीलच. हां, वंचित बहुजन आघाडी व अजून आपले समपक्ष जे असतील, जे जे आपल्याला मदत करतील, प्रहार बी आहे, सर्व ताकदीने आपल्याला रावेरची लोकसभेची सीट पवारसाहेबांच्या आदेशानुसार आपण काढायची आहे. त्यासाठी आपण जीवाचं रान सर्व मंडळी करू एवढा माझा विश्वास आहे. आणि काही आता खरं जर म्हटलं तर सर्वांना माहिती आहे की आता निवडणुकीमध्ये अभी जान आएगी चुनाव में, नहीं तो जान नहीं थी, लेकिन अभी जान आएगी, क्योंकि लड़ने वाले सही अगर रहे तो कोई प्रॉब्लम नहीं. बहुत से लोगों की मांग थी, लेकिन निर्णय जो लेना है वो पवार साहब लेंगे, उद्धव साहब लेंगे और हमारे राहुल गांधी जी जो है ये लेंगे. इनका जो निर्णय रहेगा, जो आदेश रहेगा, वो हमको मान्य है और वो हिसाब से कोई भी कंडीशन में रावेर लोकसभा की सीट ए टाइम हम सब मिलके बड़े लीड से निकालेंगे, इतना हमारा विश्वास है. क्योंकि पिछले दस सालों में कुछ भी काम भुसावल में हुआ नहीं है और भुसावल तो छोड़ो, रावेर लोकसभा में भी हुआ नहीं है. अभी हमारी तुम्हारी जिम्मेदारी जो है वो सबसे पहले तो भुसावल इतना खुश है कि उसकी कोई लिमिट नहीं है. लोग राह देख रहे थे और भुसावल में ये टिकट जो आएगा कल, तो ये पहली बार भुसावल के लिए आएगा. पचास सालों में लोकसभा का टिकट अभी तक भुसावल को मिला नहीं था. इसके लिए भुसावल तो डायरेक्ट वन साइड रहेगा. क्यों, अपने किसी को दुखाना नहीं है, सब अपना काम करने वाले हैं, चिंता करने की जरूरत नहीं कार्यकर्ताओं ने. ज़्यादा अपन ने टेंशन भी लेने का नहीं. टेंशन जो लेने का है तुमको तो बाहर सब तरफ घूमना है, सब तरफ रिश्तेदार, दोस्त, उनको सबको आपने सभी ने मिल के फोन करके जो भी अपने से होता है, जितना कोशिश होती है उतना सबने करना है, इतना ही बोलता हूँ. और आप सभी ने जो सहकार्य दिया है, ऐसा ही सहकार्य चौधरी परिवार को हमेशा मिलता रहे, ऐसी अपेक्षा आपसे रखता हूँ. धन्यवाद. त्या आदेशाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत रावेरची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीकडे ओढून आणण्याचं काम आम्ही तन मन धनाने करू, एवढी खात्री आहे.
महाविकास आघाडीची जागा ही रावेरची तुम्हाला तिकीट हे प्रत्यक्षात पवार साहेबांचं काही बोलणं झालं तुमच्याशी?
मी पवार साहेबांशी जे काही चर्चा करायची आहे ती करून, फायनल चर्चा करून मी निघालो आहे. अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही, परंतु माझी जी चर्चा झाली आहे ती फायनल आहे. त्याच्यामुळे मला बाकीच्या गोष्टीची काही चिंता नाही. आणि ही सीट जी आहे ही रावेर लोकसभा सीट ही आघाडीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या गटासाठी सुटलेली आहे.
रावेर लोकसभेची जागा जी आहे ती पहिल्यापासून एक चुरशीची आणि देशात नावाजलेली जागा आहे.
पण भाऊ.
खडसे परिवार जो इथे गेल्या दहा वर्षापासून तिथे त्यांचं एक वलय आहे, तर काय म्हणाल यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने त्यांना फाईट द्याल?
आता ओरिजिनल खडसे परिवार तर आमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे बाकीची चिंता करायचा काही विषय नाही.
आणि राहिला विषय की आतापर्यंत चुरशीची काय झाली नाही हे तुम्हाला, जनतेला, आपल्याला सर्वांना माहिती आहे. कारण आम्ही जेव्हा लढतो तेव्हा एकदम जोरदार लढतो, सर्व शक्तीने लढतो आणि कार्यकर्त्याची शक्ती ज्यांच्या पाठीशी आहे त्यांना कधी कोणत्या गोष्टीची अडचण येत नाही. आज मी कोणाला माहितीसुद्धा दिलेली नव्हती की बा मी या ट्रेनने येतो आहे, पण लोकांचा उत्साह, नागरिकांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह हा गगनाला भिडेल असा आहे. मी कार्यकर्त्यांना सांगितलं की सर्वांनी मेहनत करायची आहे आणि मेहनतीतून आपल्याला यश या ठिकाणी निष्पन्न करायचं आहे. मला विश्वास आहे की कार्यकर्त्याच्या भरोसे ही निवडणूक, ही लढाई आम्ही मोठ्या फरकाने जिंकू.
भाऊ
तुमचा जो स्वभाव आहे हा लढवय्या आहे आणि शरद पवारांनी कशा पद्धतीने तुम्हाला शब्द दिला तिकीटाचा?
लढवय्या आहे म्हणूनच मला शब्द दिला लढायचा की लढ.
रवींद्र भैयांना पण व्हेरी गुड. रवींद्र भैयांना पण शब्द दिलेला आहे असं.
थांबा थांबा एक.
नाही, भैया साहेबांचंही नाव आहे, परंतु डिक्लेअर तर होईल ना उद्या. आता काही चिंतेचा विषय नाही. आता मला बाकीचं काही सर्वच काही सांगता येणार नाही, कारण मी सर्वच डावपेच जर मीडियामध्ये सांगेल तर ते योग्य नाही. कारण मला खात्री आहे तेव्हा मी सांगतोय काही गोष्टी.
पण भाऊ, पंचक्रोशीत जो आनंद आहे तो बघण्यासारखा आहे.
पंचकृषीत जो आनंद आहे तो बघण्यासारखा आहे, कारण लोकांना माहिती आहे की जे काही कोणी दहा वर्षात केलं नसेल ते मी एक वर्षात करून दाखवेल, हा लोकांना विश्वास. त्याच्यामुळे पंचकृषीत आनंद आहे. आपण ज्या ज्या गोष्टी असतील ते उद्या डिक्लेअर झाल्यानंतर मी तुम्हाला भरपूरसे काही खुलासे करेल, त्यानंतर माहिती सांगेल की लोकसभेच्या याच्यामध्ये मी काय काय करणार आहे, कार्यकर्त्याची काय भूमिका राहील, बाकीची व्यूहरचना कशी राहील, त्या संदर्भात सर्वच व्यूहरचना मी आपल्याला काही सांगणार नाही, परंतु ज्या समोर दिसतात त्या नक्की सांगेल.
हो, विद्यमान जे खासदार आहेत त्यांच्याबद्दल बरीचशी नाराजी आहे, काही भाजपचे लोक सुद्धा नाराज नाराज आहेत.
एवढं
नेमकं तुम्ही काम म्हणजे त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
बघा, मी काय जनता समाधानी नाही तर माझं समाधानी राहण्याचं काही कारण नाही, परंतु मला विश्वास आहे की विरोधकच मला जास्त प्रमाणात मदत करतील याची मला खात्री आहे, कारण त्यांना त्यांच्या मनामध्ये जे काही आहे ते मला आठ माहिती आहे.
भाऊ, खडसेंचे आणि तुमचे फारसे संबंध चांगले राहिले नाही, कारण इतिहासात जर आपण डोकावून पाहिलं तर आता खडसे जरी तुमच्या बाजूने असतील, समोर त्यांच्या सून आहेत, तर तुम्हाला मदत होईल का त्यांची?
बघा, सून हा वेगळा विषय आहे, पक्ष हा वेगळा विषय आहे. खडसेंचं माझं जरी पंचवीस तीस वर्षापासून जमत नसलं तर ते पार्टीचं नाही जमत होतं, ते वेगळ्या पार्टीत होते, मी वेगळ्या पार्टीत होतो. आता आम्ही दोघं एका पार्टीत आहोत आणि दोघं एकमेकांच्या सहकार्याने पुढे जाऊ, आम्हाला एवढी खात्री आहे.
ते पण सुनेसाठी त्यांनी माघार घेतली, कारण की तेच उमेदवार होणार होते राष्ट्रवादीचे.
त्याची मला आयडिया नाही, पण ते माझं काम जसं जोमाने ते आजपर्यंत लोकसभेचं काम करत आले त्याच पद्धतीने ते माझं काम सुद्धा करतील किंवा जे काही त्याला आदेश असतील त्याप्रमाणे ते काम करतील. पक्षाचा आदेश त्यांना आहे आणि त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे ते मला विश्वास आहे की काम करतील.
तो उद्या जर समजा तुम तुमचं आता नाव तर प्रथम म्हणजे प्रथम क्रमांकावरच आहे, रवींद्र भैयांना उमेदवारी जर डिक्लेअर झाली तर तुम्ही त्यांचं काम किती जोमाने कराल?
कोणालाही असली तरी काम माझ्यासाठी जे करणार तेच दुसऱ्यासाठी करेल, पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्यासाठी. साधा कार्यकर्त्याला जरी दिलं साहेबांनी तरी त्याच्यासाठी सुद्धा त्याच जोमाने काम करेल.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.